रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Ratnagiri Nagpur राष्ट्रीय महामार्गावर कवठे महांकाळ तालुक्यातील आगळगाव फाटा येथे झालेल्या भीषण अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाख रुपये मदत देण्याचे घोषित करण्यात आल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून देण्यात आली. तसेच अपघातात गंभीर जखमी झालेल्या व किरकोळ जखमी झालेल्या कामगारांनाही मदत देण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभाग आणि ऊसतोड कामगार महामंडळाकडून ही मदत घोषित करण्यात आली आहे. याबाबत पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून माहिती देण्यात आली की, रत्नागिरी नागपूर महामार्गावर कवठे महांकाळ तालुक्यातील आगळगाव फाटा येथे झालेल्या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाख रुपये, अपघातात गंभीर झालेल्या जखमी कामगारांना प्रत्येकी 1 लाख रुपये, तसेच किरकोळ जखमी झालेल्या कामगारांना प्रत्येकी 50,000 रुपये मदत सामाजिक न्याय विभाग व ऊसतोड कामगार महामंडळाकडून घोषित करण्यात आली आहे. सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव यांच्यासोबत तातडीने फोनवरून तात्काळ मदत मिळण्यासाठी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी प्रयत्न केले.
रात्री दुर्दैवी घटना घडली. ऊसतोड कामगार हे कारखाने बंद झाल्यानंतर आपल्या घरी परत निघत असताना नागस फाट्यापाशी एका ट्रकचा आणि एका ट्रॅक्टरचा असा भीषण अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दुर्दैवानं 5 लोक डेथ झाले, मरण पावले आणि 10 लोक हे हॉस्पिटल ॲडमिट केलेले आहेत. आता मिसेस हॉस्पिटलमध्ये सगळ्यांची भेट दिली, सगळे डॉक्टर चर्चा केली, सगळी केली. 9% स्टेबल आहेत, काय अडचण नाही आहे. एक पेशंटचं थोडंसं न्यूरोसर्जनचा भाग आहे, तर त्यासाठी आता त्याचं MRI किंवा CT scan करून आपण ते ताबडतोब ऑब्झर्वेशन करू. जर वाटलं तर आपल्याला इथं सोय होत असेल ठीक, नाही तर आपण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आपण त्याला शिफ्ट करू आणि त्याची सोय करायची आपण तसे आदेश आपण डीनला आणि त्या सगळ्या डॉक्टरला दिलेले आहेत. त्या पद्धतीने हे दुर्दैवी घटना घडली गेली आणि हे ऊसतोड कामगार दुष्काळ भागातून आलेले असतात, काही मंगळवेढ्यातून आहे, काही जतमधून आलेले आहेत, काही सांगोल्यातून आलेले आहेत आणि हे ऊसतोड कामगार पदार्थांना असा असा दुर्दैवी मोठा अपघात झाला. आज त्या परिस्थितीचं सगळा आढावा मी जस्ट नावात ऑफिसला गेल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे की जेणेकरून डेथ झालेल्या लोकांना आपण काय मदत करू शकतो का, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते आपल्याला सांगतील. पण त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवणं हे माझं काम आहे एक पालकमंत्री नात्यानं, आणि त्याबद्दल मी त्यांना ताबडतोब कळवतो आहे आणि त्यानंतर पुन्हा काय डिसिजन ती डिसिजन आपण डिक्लेअर करू. तर त्या दृष्टिकोनातून जे आता जे पेशंट्स आहेत, मी आता डीनला पण आणि रुपेशलाही सांगितलं की जर का डॉक्टरची जरुरी बाहेरच्या पडत असेल तरी त्यांनाही पाचारण करा, पण ट्रीटमेंटमध्ये कुठं हायवे करू नका, मेडिसिनमध्ये हायवे करू नका. बाहेरचे डॉक्टर पण बोलून घ्या पाहिजे, तर त्यांचंही मार्गदर्शन घेऊन आपण त्या पेशंटना दुरुस्त करायचं आहे. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आम्ही आदेश दिलेले आहे. निश्चित परमेश्वर कृपेने आहे ते पेशंट सगळे दुरुस्त व्हावे, चांगले तंदुरुस्त व्हावे, ते घरी जावेत, एवढीच प्रार्थना माझी.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.